नमस्कार, स्मितूज रेसिपीमध्ये आज आपण अंडा करी बनवतोय. अगदी हॉटेलसारखी चमचमीत, हॉटेलसारखी काय त्यापेक्षा कितीतरी पटीने चमचमीत अतिशय रुचकर अंडा करी बनवून तयार होते. अगदी घरचे सगळे मसाले वापरलेत मी, तरी देखील चवीला अप्रतिम झाले. कुठले मसाले वापरले ज्यामुळे अंडा करी खूप रुचकर अशी झाली, सगळे मी व्हिडिओमध्ये सांगितले, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमीसारखी आजची रेसिपी खूप साधी, सरळ, सोपी, तुम्हाला नक्की आवडणार आहे, त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एकूण मी पाच अंडी उकळून घेतली, तुम्ही हवं तर कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता अंडी गार होईपर्यंत मसाले तयार करून घेतलेत मी. एक मोठा कांदा उभे पातळ काप करून घेतलेत. सुकं खोबरं घेतले मी, अर्ध अर्धी वाटी बारीक किसून घेतले. लसणाच्या पाकळ्या आठ दहा घेतल्या आहेत. आल्याचा अर्धा इंचाचा तुकडा साल काढून घेतला आहे. कोथिंबीरच्या काळ्या घेतल्या आहेत आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे. या ठिकाणी तुम्हाला खोबरं जर ओलं खोबरं मिळत असेल तर जरूर वापरा, खूप छान चवीला होतं. आता कांदा भाजताना मध्यम गॅसवरती एक चमचाभर तेल टाकून सोनेरी रंगावर येईपर्यंत छान परतून घेतलेत मी. हे सगळे मसाले परतताना मध्यम गॅसवरती परतणं खूप गरजेचं असतं. मसाले कसे परतले त्यावर देखील आपल्या भाज्यांची किंवा आमटीची, करीची चव ही अवलंबून असते, त्यामुळे व्यवस्थित मंद गॅसवरती खरपूस खमंग असं भाजायचे असतात हे मसाले. आता त्याच तेलामध्ये हे खोबरं टाकले मी. खोबरं सुकं असल्यामुळे पटकन करपतं, त्यामुळे मंद गॅसवरती छान सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घेतले. आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करायच्या आधी लसूण आणि अद्रक टाकले. कढई आणि कांदे खोबरं गरम असल्यामुळे छान भाजलं जातं हे देखील. मी गॅस बंद केला या स्टेजला. छान मिनिटभर परतून झाल्यावर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये मी टोमॅटो आणि कोथिंबीरबरोबर हे कांदा आणि खोबरं बारीक करून घेतले. पाणी वापरायची गरज नाही पडली मला, कारण टोमॅटो असल्यामुळे ओलसरपणा हा टोमॅटोला असतो, त्यामुळे छान पा बारीक पेस्ट तयार झाली. पाणी वापरल्यामुळे पातळ होतो तो मसाला आणि भाजी परतताना आपली फोडणी करताना खूप असे शिंतडे उडतात त्याचे, त्यामुळे मी पाणी नाही वापरत. आता दीड चमचा मी लाल चटणी पावडर घेतली, एक चमचाभर गरम मसाला पावडर घेतली आणि चमचाभर धने पावडर घेतली मी. हे सगळे मसाले मी स्वतः घरी तयार केलेत आणि चॅनलवर रेसिपी देखील टाकली, तुम्ही जरूर चेक करा. खूप छान चवीला रुचकर अशा नॉनव्हेजच्या भाज्या, व्हेज किंवा बिर्याणी अगदी बाहेरचे कुठले मसाले न वापरता खूप चवीला अप्रतिम ह्या मसाल्यांमुळे तयार होतात आणि कलर देखील हॉटेलसारखा छान चमचमीत कलरच्या अशा ह्या भाज्या बनवून तयार होतात. तुम्ही नक्की चेक करा रेसिपीला. आता अंडी गार झाल्यानंतर त्यांची साल काढून मी एक कट मारून घेतला आहे मध्ये. हवे तर तुम्ही काट्या चमच्याने टोचे मारून अख्खेच ठेवू शकता. आता तुम्ही करीसाठी किती तेल वापरणार, तुमच्या भाज्यांमध्ये तुम्ही किती तेल वापरता त्यानुसार तेल वापरून मसाला तयार करून घ्या तुम्ही. मी एक मोठा चमचाभर तेल घेऊन करीला घट्टपणा येण्यासाठी दीड चमचा मी गव्हाचं पीठ टाकले. छान खरपूस खमंग रंगावर भाजून घेतले मी. आता ही स्टेज खूप महत्त्वाची आहे आपल्या रेसिपीमधली. हे पीठ किती कसं भाजलं तुम्ही, हे जर कच्चट राहिलं ना तर अजिबात करीला वरची वरची तरी येत नाही किंवा चव देखील बरोबर येत नाही आपल्या भाजीला. हे पीठ छान खमंग खरपूस असं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं असतं. आता त्याच्यात कांदा लसूणचा मसाला टाकून छान परतून घेतलं आहे मंद गॅसवरती. तेल रिलीज होईपर्यंत परतून घेतलं आहे. त्याने छान खमंग तेल येते. एक मिनिटभर परतल्यानंतर हे सुके चटणी पावडरचे मसाले मी टाकलेत. हे देखील मिनिटभर परतल्यानंतर छान तेल सुटेपर्यंत त्यांना परतून घेतले आणि एका बाजूला मी मला किती प्रमाणात करी हवी त्यानुसार मी गरम पाणी बाजूला ठेवले. करी बनवताना गरम पाणी वापरले, त्याने चव छान येते गरम पाण्यामुळे. आता टप्प्याटप्प्याने दोन ते तीन टप्प्यात मी थोडं थोडं गरम पाणी टाकून मसाले परतून घेतलेत. तेल सुटेपर्यंत परतले. मी एकदा पाणी टाकल्यावर तेल सुटेपर्यंत परतलं, नंतर पुढच्या टप्प्याला पाणी टाकले. ह्या पद्धतीने मसाले परतल्यामुळे आपल्या करीला छान तेल तर सुटणारच आहे, पण चव देखील खूप अप्रतिम येणार आहे. मसाले छान भाजले जातात त्याच्यामुळे आणि रुचकर खमंग टेस्ट येते. छान मंद गॅसवरती ह्या पद्धतीने परतून किती प्रमाणात घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार मी त्याच्यात पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी मेंटेन केली आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायची असेल ही करी तर गव्हाचं पीठ हे जास्त प्रमाणात वापरून तुम्ही पाणी जास्त प्रमाणात वापरून ही करी जास्त बनवू शकता तुम्ही, कारण घट्टपणा येण्यासाठी मी पीठ वापरले, त्याने चव छान येते करीला. आता चवीनुसार मीठ टाकून आणि कोथिंबीर टाकून अर्धवट झाकून ठेवून एक दोन मिनिटाची उकळी आणली. उकळी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता एक मोठ्या चमच्यावर तेल टाकलं तरी देखील खूप छान तरी आली त्याला. तुम्हाला जर या स्टेजला जास्त तेल हवं असेल तर तुम्ही फोडणी करताना जास्तीचं तेल वापरा आणि तिखटपणा किती घेता तुम्ही त्यानुसार चटणी पावडर वापरा. आता कलर देखील किती सुरेख आला आहे बघा तुम्ही. अगदी दीड चमचाच मी लाल चटणी पावडर टाकली होती तरी देखील खूप छान कलरला देखील आपली ही करी बनवून तयार झाली. उकळी आल्यानंतर ह्या अंडी सोडली मी याच्यामध्ये. असं मध्ये कट मारल्यामुळे हा जो पिवळा बल्क आहे तो रिलीज होता आपल्या करीमध्ये आणि त्याची टेस्ट तर उतरतेच आणि घट्टपणा देखील येतो करीला. अगदी पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती ही उकळू द्यायची. छान अशी ही चमचमीत रुचकर ही अंडा करी बनवून तयार झाली बघा. खूप चवीला अप्रतिम होते. खूप साध्या सोप्या पद्धतीने तयार केली. नेहमी आपण भाज्या तयार करतो त्या पद्धतीनेच तयार केली. घरचेच मसाले वापरलेत. खूप छान चवीला अप्रतिम ह्या मसाल्यांमुळे भाज्या तयार होतात. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.